अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या चार ऑगस्ट रविवार अत्यंत महत्त्वाचा दिवस. आपल्यापैकी अगदी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या रविवार दिवशी, उद्या चार ऑगस्ट रोजी आलेली आहे आषाढ महिन्यातील अमावस्या, जिला आपण आषाढी अमावस्या, गतारी अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या असं देखील म्हणतो. बघा, ही अमावस्या उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. खरं तर अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित असते, त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीच्या सेवांना विशेष महत्त्व दिलं जातं. बघा, अमावस्या तिथी ही घरात सकारात्मकता आणण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जितकी महत्त्वाची असते तितकीच महत्त्वाची ही, ही जी तिथी आहे ती घरातील नकारात्मकता नष्ट करण्यासाठी समजली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्या तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या असणाऱ्या दिव्यांच्या अमावस्येला तुम्हाला या एका झाडाचं फूल आपल्या घरात आणायचं आहे. या झाडाचं फूल जर उद्याच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरात आणलं तर तुमच्या घरात त्या फुलासोबत अखंड लक्ष्मीची प्राप्ती राहील. तुमच्या घरात नेहमी सकारात्मकता येईल, घरात नेहमी भरभराट राहील, घरामध्ये यशाची प्राप्ती राहील, ज्यामुळे नेहमी मुलांना, तुमच्या पतीला प्रत्येक गोष्टीत यश मिळत जाईल. तुमच्या घरात असणाऱ्या नकारात्मकतेचा नाश होईल, घराची बांध खुली होईल आणि तुमच्या घरात चहूबाजूने पैशांचा ओघ वाढत जाईल. बघा, उद्या अमावस्या तिथीला अत्यंत प्रभावी हा उपाय आहे जो प्रत्येकाला करायचा आहे. काहीही करा, कुठेही शोधा, पण या झाडाचं फूल उद्याच्या दिवशी आपल्या घरात आवर्जून आणा. आता कुठला उपाय आहे, नक्की कुठली सेवा आहे, हे सगळं काही पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, उद्या अमावस्या तिथीच्या दिवशी सकाळीच अगदी सकाळी बाराच्या आत आपल्याला ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी घराच्या आजूबाजूला, रानात, जंगलात किंवा जिथे तुम्हाला शक्य असेल तिथे जा, नर्सरीत जा, पण कुठेही जाऊन तुम्हाला पांढऱ्या रुईचं फूल आपल्या घरी आणायचं आहे. पांढरी सफेद रुई, दोन रंगाच्या रुई असतात, एक पांढरी असते आणि एक पर्पल असते. त्यातील सफेद रंगाची जी रुई आहे यातील म्हणजे या झाडाचं, या रुईचं एक फूल आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. समजा पांढऱ्या रुईचं फूल नाही मिळालं तर तुम्ही त्याच्याऐवजी पांढऱ्या रुईचं पान आपल्या घरी आणलं तरीही चालेल. बघा, सफेद रुई ज्यावरती भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो, या पांढऱ्या रुईमध्ये एक दिव्य शक्ती असते आणि अमावस्या तिथीला ही दिव्य शक्ती जागृत होत असते. त्यामुळे या पांढऱ्या रुईचं फूल जर तुम्ही आपल्या घरी आणलं तर त्यासोबत माता लक्ष्मीची प्राप्ती आपल्या घरात येते आणि घरामध्ये असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाते. बघा, अमावस्या तिथीला या पांढऱ्या रुईचं महत्त्व जे आहे ते विशेष आहे. तुम्ही एक फूल, दोन फूल, पाच फुलं जेवढी भेटतील तेवढी घेऊन या किंवा नुसतं एक पान आणलं तरीही चालेल. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं, देवघरामध्ये एक दिवा लावायचा. सगळे आपली पूजा अर्चा जी असते सकाळची ती सगळी उरकून घ्यायची. त्यानंतर एक सफेद रंगाचं कापड, कापड हे सफेदच रंगाचं असावं आणि त्यामध्ये तुम्हाला हे पांढऱ्या रुईचं त्या कापडावरती फूल ठेवायचे. सगळ्यात पहिले काय करायचं, कापड ठेवायचं. समजा माझं हे कापड आहे, मी कापड ठेवलेलं आहे देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये किंवा तिथे जागा असेल तिथे ठेवली तरीही चालेल. पांढरं कापड ठेवून त्यावरती थोड्याशा तुम्हाला पांढऱ्या अक्षदा ठेवायच्यात, सफेद रंगाच्या तांदळाचे दाणे, आणि त्याच्यावरती तुम्हाला हे पांढरं रंगाचं जे फूल आहे, पांढऱ्या रुईचं हे फूल ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सात अख्ख्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. जे काळे मिरे असतात बघा खड्या मसाल्यात, हे काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. घरातल्या चारही कोपऱ्यांना ह्या काळ्या मिऱ्या स्पर्श करायच्या आहेत, जेणेकरून घरातील चारही कोपऱ्यांमध्ये अवलक्ष्मी असेल, नकारात्मकता असेल तर ती नष्ट होईल, या काळ्या मिऱ्यांमध्ये ती शोषली जाईल. किंवा घरातील तुमचा एखादा म्हणजे तुमच्या घरातील एखादा व्यक्ती असेल जो बाधित असेल, तुमची मुलं किंवा अजून कुणाला जर कुणाची नजर लागलेली असेल तर त्या व्यक्तीवरून अँटी क्लॉकवाईज तुम्ही सात वेळा ह्या काळ्या मिऱ्या उतरवून घेऊ शकता आणि त्यानंतर त्या फुलाच्या सोबत ह्या काळ्या मिऱ्या ठेवायच्या आहेत. ठीक आहे. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये कापूर प्रज्वलित करायचा आहे. एका वाटीमध्ये कापूर प्रज्वलित करा आणि या कापराचा जो धूर किंवा जो धूप आहे तो त्या फुलाला आणि त्या काळ्या मिऱ्याला अर्पण करा आणि देवघरातही थोडासा अर्पण करा. हे सगळं करून झालं की त्यानंतर आपल्याला या कापडात ठेवलेले अक्षदा, त्यानंतर फूल आणि काळ्या मिऱ्या याची एक पोटली करायची आहे. म्हणजे याला घट्ट गाठ मारायची आहे आणि त्याची पोटली तयार करायची आहे. आता ही पोटली सगळ्यात पहिले आपल्या उजव्या हातात घ्यायची, मनात असणारी जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा. हा मंत्र तुम्ही एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हटला तरीही चालेल. त्यानंतर यश मिळण्यासाठी, सुख येण्यासाठी, घरात आनंद येण्यासाठी त्या पोटलीमध्ये तुम्हाला तुमच्या मनात असणारी जी इच्छा, प्रार्थना आहे ती व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर ही पोटली देवघरात माता लक्ष्मीच्या चरणांजवळ किंवा माता लक्ष्मीच्या उजव्या बाजूला ही पोटली ठेवून द्यायची आहे. दिवसभर ही पोटली अशीच ठेवायची. संध्याकाळी साडेसात साडेसात या टायमामध्ये ही पोटली तिथून काढायची.
पांढऱ्या रुई आणि त्यासोबत घातलेल्या काळ्या मिऱ्या, तांदूळ याची जी पोटली होती ती देवघरातून काढायची आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला बाहेर किंवा आतल्या बाजूला ती लावायची. कुठल्याही दिशेला कुठेही लावा, पण मुख्य प्रवेशद्वाराला आत किंवा बाहेरच्या बाजूने लावा. बघा, आपल्या घरात जी खरीखुरी लक्ष्मी येते ती मुख्य प्रवेशद्वारातूनच येते. लक्ष्मी लक्ष्मीकडे खेचली जाते. जे <coughs> जेव्हा तुम्ही अमावस्या तिथीला अभिमंत्रित करून ह्या वस्तू म्हणजे पांढरी रुई जी लक्ष्मी स्वरूप आहे, जेव्हा ही पोटली तुम्ही या वस्तू अभिमंत्रित करून ही पोटली जेव्हा मुख्य प्रवेशद्वाराला लावाल तेव्हा या लक्ष्मीकडे बाहेरची लक्ष्मी नेहमी आकर्षित राहील. घरामध्ये कुणी कितीही वाईट विचाराने आलं, तुमच्या घरात कुणी काही नुकसान करायला आलं, काहीतरी निगेटिव्हिटी घेऊन आलं, काहीतरी नकारात्मकता घेऊन आलं, तर त्याचा परिणाम घरात होणार नाही. कारण जोपर्यंत ही पांढरी रुई आणि त्यासोबत काळी मिरी तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आहे तोपर्यंत तुमच्या घराचं नेहमीच वाईट शक्तींपासून, बाधांपासून संरक्षण होईल. ही पोटली तुम्ही एक महिनाभर ठेवू शकता. या अमावस्येला केले, पुढच्या अमावस्यापर्यंत ठेवायची. पुढच्या अमावस्या तिथीला ही पोटली काढायची, वाहत्या पाण्यात किंवा मोठ्या झाडाखाली कापडासकट टाकून द्यायची. पुन्हा नवीन पांढरं कापड घ्यायचं, पुन्हा सेम या पद्धतीने हा उपाय करा. अमावस्या टू अमावस्या हा उपाय जर तुम्ही करत गेला तर नक्कीच तुमच्या घराची भरभराट होईल, घरात बरकत येईल, लक्ष्मी प्रसन्न राहील, घरामध्ये चहूबाजूने पैशांचा ओघ जो आहे तो वाढत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. जर फूल नाही भेटलं तर तुम्ही त्याच्याऐवजी पान घेऊ शकता तरीही चालेल. पांढऱ्या रुईची कुठलीही वस्तू तुम्ही घेतली तरीही चालेल, कारण उद्याच्या दिवशी पांढऱ्या रुईचं महत्त्व हे विशेष आहे.